अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणात जेरबंद केलेल्या आरोपींना राहुरी पोलिसांनी आज रोजी सकाळी राहुरी फॅक्टरी देवळारी प्रवरा शहरातून पायी फिरवत धिंड काढली देवळारी प्रवरा बाजार तळ राहुरी फॅक्टरी परिसर महाविद्यालय व परिसरात अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाच आरोपींशी पोलिसांनी धिंड काढली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून राहुरी हद्दीतून अपहरण झालेल्या सोळापैकी दहा अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन आरोपींना पाच आरोपींना गजाड करून त्यांना मदत करणाऱ्या मित्रांना व नातेवाईकांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले दरम्यान यावेळी पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी राहुरी पोलीस ठाणे हद्दीतील राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे भेट देऊन शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू अहेर सहायक पोलीस उपनिरीक्षक श्री फुलारी हनुमंत आव्हाड विकास साळवे श्री खेमनेर अमित राठोड सम्राट गायकवाड श्री लिपने आदींसह गृहरक्षक दलाचे तुषार बोराडे आदी उपस्थित होते लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे राहुरी रावळी पोलीस स्टेशन हद्यामध्ये साधारणत पंचेचाळीस अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे गुन्हे मागच्या वर्षभरात दाखल होते तसेच मागे मागच्या दोन तीन वर्षातील ओवरऑल सगळ्या गुन्ह्यांचा आढावा घेतला असता असे लक्षात आले की अद्यापपर्यंत सोळा मुलींचा शोध घेणे बाकी होते सतरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश साहेब यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन मुस्कान मोहीम राबून आम्ही अद्यापपर्यंत दहा मुलींना दहा गोविंद मुलींना ज्यांनी गुन्हे पळून नेलेलो होतं त्यांचा शोध घेऊन त्यांच्या ताब्यातून मुक्त केलेला आहे आणि अशा प्रकारचे गुन्हे घड गड़, घडू नये म्हणून आम्ही राऊर तालुक्यातील सर्व शाळांमध्ये कायदेविषयक जनजागृती करत आहोत त्याचाच भाग म्हणून आज श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज राऊरी फॅक्टरी इथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे